नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छत्रपती संभाजीनगर बीड बायपास येथे योगेश्वरी पेट्रोल पंपाचे उद्घाटन दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज धर्मपीठ साखरखेडा, जिल्हा बुलढाणा यांच्या हस्ते भव्य उद्घाटन समारोह संपन्न झाला. ग्राहकांना चांगल्यात चांगले सेवा देण्याचे योगेश्वरी पेट्रोल पंपाचे सुधाकर गवंडर, शुभम गवंडर यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. यावेळी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सुरुवातीला सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज यांची पाद्यपूजा गवंडर परिवारातर्फे करण्यात आली. लगेचच पंपाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी धार्मिक पूजेचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम ग्राहक म्हणून ॲडव्होकेट सिद्धार्थ सोनवणे यांनी पंपावर पेट्रोल भरून समाधान व्यक्त केले, तसेच शुभेच्छा दिल्या.
हरः ओम स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसहस्तनूभिर्व्यशेमहि देवहितं यदायुः. श्रीमज्जगद्गुरु फलसिद्ध स्वामी महाराज की जय. सद्गुरु सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज की जय.
विनंती की महाराजांना या मंडपामध्ये बसायचं आहे. महाराजांचे शुभ आशीर्वाद विधी संपन्न झाल्याच्या नंतर महाराजांना या मंडपामध्ये.
श्री पेट्रोलियमचं आज तुमच्या हस्ते उद्घाटन झालंय, काय सांगाल, म्हणजे काय शुभेच्छा द्याल तुमच्या वतीने त्यांना?
आज छत्रपती संभाजीनगर येथील सन्माननीय सुधाकरजी गवंडर व त्यांचे चिरंजीव शुभमजी गवंडर व सर्वपूर्ण परिवारांनी आपल्या आयुष्यातील व्यावसायिक उद्योग क्षेत्रामध्ये एक पेट्रोलियमच्या माध्यमातून एक पाऊल त्यांनी या ठिकाणी टाकलेलं आहे. या आयुष्याच्या जडणघडणमधील त्यांच्या जीवनातील व्यवसाय क्षेत्रामध्ये त्यांनी व त्यांच्या चिरंजीवाला यश मिळो, हिंदुस्तान पेट्रोलियम या माध्यमातून त्यांनी या व्यवसाय क्षेत्रामध्ये संभाजीनगरमध्ये ते टाकलेलं पाऊल नक्कीच भविष्यामध्ये प्रगतिकारक, यशस्वीकारक अशा प्रकारचं राहील आणि या क्षेत्रामध्ये त्यांना भरभरून प्रगती मिळो अशा प्रकारची शुभेच्छा, मनोकामना या ठिकाणी मी देतो.
सर, लिंगायत समाजाला तुम्ही काय आवाहन करता?
या माध्यमातून एक फार मोठा गौरवास्पद आम्हाला अभिमान वाटतो की आमच्या परम मठाचे भक्त असणारे सुधाकरजी गवंडर हे वीरशैव लिंगायत समाजाचं एक भूषण आहेत आणि समाजामध्ये पूर्वीपासूनच ते चांगल्या प्रकारचं सामाजिक काम करत आहेत. सामाजिक कामाबरोबरच त्यांनी अनेक नवतरुणांना रोजगारांची निर्मिती करून दिली. बऱ्याच तरुणांना त्यांनी या ठिकाणी आपल्या स्वावलंबी बनून पायावर उभं केलं आणि आज ते स्वतःच्याही चिरंजीवाच्या माध्यमातून या उद्योग क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं करिअर करत आहेत. ते समाजाला सगळ्यात मोठा आनंद आहे. तर समाजाने आणि नवतरुणांनी ही स्फूर्ती आणि प्रेरणा त्यांच्याकडून घ्यावी आणि आपल्या आयुष्यातही अशा प्रकारची व्यावसायिक प्रगती करावी.
आपलं नाव सांगा सर.
मी सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज, धर्मपीठ साखरखेडा, जिल्हा बुलढाणा.
आज गुरुवाराच्या आशीर्वादाने योगेश्वरी पेट्रोलियम पंपाचं <clears throat> उद्घाटन झालं आहे आणि त्या कार्यक्रमासाठी महाराज उपस्थित राहिले, त्याबद्दल महाराजांचं शतशः आभार. आणि मी सर्वांना जे विनंती केली त्या विनंतीला मान देऊन जे मान्यवर उपस्थित राहिले त्यांचेही आभार, तुमचं पत्रकारांचेही आभार, धन्यवाद.
सेवानिवृत्तीनंतर अचानक तुम्ही उद्योग क्षेत्राकडे कसं काय वळला? काय म्हणजे कल्पना कसं कसं?
वेळ जावा म्हणून मी हा उद्योग सुरू केला, बाकी दुसरं काय नाही.
इथला ॲड्रेस सांगा.
समाज
हां.
ॲड्रेस सांगा आणि मोबाईल नंबर.
समाजकार्य वाटचाल सुरू राहणार.
हो, ते सुरू राहणार. त्या माध्यमातून इथं आता 15-20 लोकांना रोजगार उपलब्ध झाला, तो एक समाधान आहे.
आपले पत्ता अजून मोबाईल नंबर.
ॲड्रेस.
पत्ता आणि नाव सांगा.
योगेश्वरी पेट्रोलियम, जुना बीड बायपास, देवळाई, प्लॉट नंबर 2, गट नंबर 104, छत्रपती संभाजीनगर.
Mobile number.
Devidas Pandit. आज गवंडर साहेबांच्या पेट्रोल पंपाचं उद्घाटन होत आहे आणि त्यांनी जवळपास एक वर्षापासून हे पंपाच्या उद्घाटनासाठी म्हणजे उभारणीसाठी प्रयत्न करत आहे. त्यांना त्यामध्ये बरेच त्यांना प्रॉब्लेम आलेले, पण त्यांनी फेस केले आहे आणि जे आज त्याचा एक मोठा योग आलेला आहे इथं आणि या पंपाच्या उभारणीस त्यांना सर्वांच्या आमच्या N1 गार्डनचे सर्व सहकारी मित्र यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देत आहे.